चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण व शैक्षणिक प्रगतीसाठी संस्कारक्षम व संपूर्ण आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज असलेली दिग्रस येथील R V Heritage Digital Concept Pre School, Digras. शाळेची वैशिष्ट्ये: संपूर्णपणे आधुनिक तंत्रज्ञान व विद्यार्थ्यांच्या बौद्धिक दृष्टीने नाविन्यपूर्ण पद्धतीने शिक्षण. चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी विविध छंद वर्गाचे आयोजन. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या क्षमतेनुसार विद्यार्थ्यांवर वैयक्तिक लक्ष. तज्ज्ञ, अनुभवी व प्रशिक्षित शिक्षकवृंद. अतिशय रंजक व दृकश्राव्य साधनांद्वारा शिक्षण. विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित, निसर्गरम्य व अनुकूल वातावरण. संपूर्ण शालेय परिसर सी सी टी व्ही निगराणीखाली. विविध आधुनिक शैक्षणिक खेळ व उपक्रमाद्वारे शिक्षण. शाळेची वेळ सकाळी नऊ ते दुपारी साडेबारा वाजता. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीससाठी निश्चित करा. नर्सरी, के जी वन व के जी टूसाठी प्रवेश सुरू. प्रवेशासाठी व अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव तेवीस त्रेचाळीस तेवीस चौऱ्याऐंशी, त्र्याहत्तर पन्नास चौदा बत्तीस एक्क्याऐंशी. R V Heritage Digital Concept Preschool, Bang Layout, Digras. कार्यालयाची वेळ सकाळी आठ ते दुपारी चारपर्यंत. Public News Marathi, Digras, Yavatmal. लोकशाहीच्या निवडणूक या सर्वात मोठ्या उत्सवात नागरिकांनी सहभागी व्हावे, विद्यानिकेतन व विद्याभारती इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष डॉक्टर संजय बंग यांचे आवाहन. मतदान जनजागृतीसाठी विद्यानिकेतन व विद्याभारती इंग्लिश स्कूलचा पुढाकार. आपल्या भारत देशाने लोकशाही स्वीकारली व संपूर्ण जगात ती अतिशय मजबूत व यशस्वी असल्याचे आपण भारतीयांनी ते सिद्ध केले आहे. तसेच आपल्या आदर्श राज्यघटनेने आपल्याला अनेक सुविधा, अधिकार व हक्क दिले आहेत. त्यात मतदानाचा शक्तिशाली अधिकार हा सर्वोच्च असा आहे. प्रत्येक पाच वर्षांनी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मतदारांनी बजाविलेल्या मतदानाच्या अधिकारातून केंद्रात शासन स्थापन होते. म्हणूनच खऱ्या अर्थाने लोकशाहीत मतदार हाच खरा राजा असतो. आपल्या भारतीय संसदेत कर्तव्यतत्पर, अभ्यासू, चारित्र्यसंपन्न व आदर्श राज्यकर्ते असावेत असे एक सुज्ञ नागरिक म्हणून आपल्याला वाटत असेल तर अठरा वर्षांपेक्षा अधिक वय असलेल्या प्रत्येक भारतीय नागरिकांनी मतदानाचा पवित्र अधिकार व प्रथम कर्तव्य म्हणून बजवावा, तेव्हाच आपली लोकशाही बळकट होईल. म्हणूनच आपले एक मत देशातील लोकशाहीच्या भवितव्यासाठी आणि आपल्या पुढील पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप गरजेचे आहे. म्हणून लोकशाहीच्या निवडणूक या सर्वात मोठ्या उत्सवात नक्की सहभागी व्हा, असे आवाहन विद्यानिकेतन व विद्याभारती इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष डॉक्टर संजय बंग यांनी व्यक्त केले.
मतदान हा लोकशाहीच्या घोषणेचा आधारस्तंभ आहे. म्हणून या लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी विद्यानिकेतन व विद्याभारती इंग्लिश स्कूलच्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी दिग्रसमध्ये मतदारांच्या घरोघरी जाऊन त्यांना मतदानाचे महत्त्व सांगून या लोकसभा निवडणुकीत आपण अवश्य मतदान करावे असे आवाहन करीत आहेत. हा मतदार जनजागृती कार्यक्रम पाच दिवस चालणार आहे. या उपक्रमासाठी विद्यानिकेतन व विद्याभारती शाळेचे शेकडो शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी परिश्रम घेत होते. Public News Marathi, Digras, Yavatmal.